पुसद येथे आलेल्या वादळी वाऱ्याच्या संपर्कात आल्याने 53 वर्षीय इसमाचा मृत्यू. काल दिनांक 26 मे 2024 रोजी दुपारी पुसद येथे वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. वादळी वारे हे सुसाट असल्यामुळे त्याचा फटका बऱ्याच ठिकाणी आपणास बघावयास मिळाला आहे. त्याच दिवशी एक हृदय द्रावक घटना घडली आहे. रस्त्याने जात असताना वादळी वाऱ्याच्या संपर्कात आल्याने व खाली डोक्यावर पडल्याने 53 वर्षीय इसमाचा जाग्यावरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनेश मसाजी उचित, वय 53 वर्ष, राहणार नवीन पुसद, हे आपल्या सायकलने BSNL tower मार्गे नवीन पुसद येथे जात होते. अचानकपणे आलेल्या वादळी वाऱ्यामुळे हवेच्या संपर्कात येऊन त्यांचा तोल गेला व ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतक दिनेश मसाजी उचित यांचे शवविच्छेदन करण्याकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे नेण्यात आले.